नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. वडिलांच्या निधनानंतर दोन मुली जिद्दीच्या जोरावरती अधिकारी झालेल्या आहेत. अशा अधिकारी असलेल्या डॉक्टर तृप्ती शिवाजीराव मोरे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मॅडम, आपलं नुकतंच प्राथमिक वैद्यकीय अधिकारीपदी बरड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रपदी अधिकारीपदी निवड झाली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया?
पहिल्यांदा तर मला सांगावंसं वाटेल की मला खूप जास्त आनंद होते, कारण की माझ्या पप्पांची खूप जास्त इच्छा होती की मी कुठल्या तरी अधिकारपदी जावं, मी डॉक्टर व्हावं आणि ह्या दोन्ही गोष्टी एकाच ह्याच्यात पूर्ण होत आहेत की मी वैद्यकीय अधिकारी म्हणूनच जॉईन होत आहे. तर मला ते स्वप्न पूर्ण केल्याचा एक आनंद पण आहे आणि थोडंसं दुःखही आहे की ज्या माणसाने माझ्यासाठी एवढं झटले, ते स्ट्रगल केलं, तेच आज हे पाहण्यासाठी नाही आहे. त्याचं थोडंसं दुःखही आहे, पण स्वप्न पूर्ण केल्याचा आनंदही आहे मला.
खरं तर इतकं मोठं यश तुम्ही संपादन केलेलं आहे. काय नेमकं तुम्ही कोणतं ध्येय ठेवून तुम्ही शिक्षण घेत होता?
पहिल्यांदा तर वाटायचं मला लहानपणापासून की डॉक्टर व्हावं, पण आपली समजूत कशी होती की डॉक्टरांची मुलंच फक्त डॉक्टर होतात किंवा डॉक्टर होणं म्हणजे पैशाचं काम असतं, आपण सर्वसामान्य कुटुंबियातली माणसं डॉक्टर नाही होऊ शकत. पण हे सर्व जेव्हा मी माझी इच्छा व्यक्त केली पप्पांच्या समोर की मला डॉक्टर व्हायचंय, तेव्हा त्यांनी सर्व माहिती काढली की त्याच्यासाठी शिक्षण काय घ्यायला लागतं, एंट्रन्स कोणती द्यायला लागते किंवा विषय काय असतात, कुठे क्लासेस लावायला लागतील, ही सर्व माहिती काढून मला दिली. मला आत्मविश्वास वाढवला की तू होऊ शकते आणि मी इथपर्यंत आले आणि पप्पांनी करून दाखवलं की एक सर्वसामान्य कुटुंबियातली माणसंसुद्धा डॉक्टर होऊ शकतात. आणि आज पप्पांची, आम्ही चौघा आहोत, त्यातली माझी दीदी आरोग्य खात्यामध्ये सांख्यिकी अन्वेषक आहे आणि त्यांची तिन्ही मुलं डॉक्टरच आहेत.
काय नेमकं कसं तुमचं शिक्षण, सुरुवातीचं शिक्षण कसं झालं, प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण?
प्राथमिक शिक्षण तर मी माझ्या गावातच जीप केंद्रशाळा जावली येथेच झालं. त्याच्यानंतर पाचवीपर्यंत मी इथं होते. सहावीला माझी जवाहर नवोदय विद्यालयासाठी निवड झाली. मग मी सहावी ते 12वी नवोदय विद्यालयामध्ये केलं. त्याच्यानंतर मला पहिल्या प्रयत्नात काही यश नाही मिळालं. मग मी रिपीट केलं एक वर्ष, जे की IIT विश्वा पुणे येथे केलं, जे की अकॅडमी होती नीटच्या स्टुडंटसाठी. आणि त्याच्यानंतर मी मेडिकलचं माझं शिक्षण श्रीमती काशीबाई नवले मेडिकल कॉलेज नऱ्हे पुणे येथे केलं आणि त्याच्यानंतर मग इथे माझं सिलेक्शन झालेलं आहे आता.
काय नेमकं वडिलांचं शिक्षण काय तुमच्या आणि काय करत होते?
माझे वडील हे उपशिक्षक होते आणि ते आता माझ्या गावातच, जावली या गावातच कार्यरत होते. आणि माझ्या पप्पा म्हणजे त्यांचं टॅलेंट एवढं होतं की ते फक्त उपशिक्षकच बनून राहायचं त्यांचं एवढं ते डिझर्व करत नव्हते. त्यांना जर का तसं योग्य ते मार्गदर्शन मिळालं असतं, जर त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असती, तर ते माझ्यापेक्षाही मोठे अधिकारी झाले असते.
आईचं काय शिक्षण तुमच्या?
माझी आई ही काही जास्त शिकलेली नाही, ती 10वीच तिचं झालेलं आहे. पण जे मुलींनी स्वतःच्या पायावरती उभा राहिलं पाहिजे किंवा स्वतः कमवलं पाहिजे, स्वतः इंडिपेंडंट कसं राहिलं पाहिजे, हे माझ्या आईने लहानपणापासूनच आम्हाला सांगितलेलं आहे. आणि
काय नेमकं वडील काय सांगायचे, नेमकं काय झालं पाहिजे?
पप्पांची इच्छा एवढीच होती की म्हणजे की तुझ्यामध्ये टॅलेंट आहे तर तू जे कोणत्याही क्षेत्रात जाशील तुझं 100% दे. त्यांनी मला म्हणजे माझी इच्छा होती डॉक्टर बनायचं, पण माझं असं होतं की आपण बनू का, मग त्यासाठी त्यांनी माझा आत्मविश्वास वाढवला आणि मला समजवलं की तू होऊ शकते. असाच त्यांचा कल होता. आमच्या तिन्ही भावंडांना त्यांनी काही आमच्यावरती लादलं नाही की तुम्ही इंजिनियरच व्हा, डॉक्टर व्हा. ही आमची इच्छा आम्ही व्यक्त केली आणि त्यांनी त्या दृष्टीने प्रयत्न करून आम्हाला इथपर्यंत पोहोचवलं.
नीटला तुम्ही यश मिळवल्यानंतर ज्यावेळेस तुमची निवड झाली आणि तुम्ही प्रवेश घेतला, काय मानसिकता होती तुमची नेमकी प्रवेश घेतल्यानंतर?
प्रवेश घेतल्यानंतर तर विश्वासच बसत नव्हता पहिलं तर, की म्हणजे आपल्याला खरोखर माझ्या नावाच्या पुढे एक मेडिकल कॉलेजचं नाव आलेलं आहे, हा विश्वासच बसत नव्हता. आम्ही रात्री जागलो होतो, लिस्ट लागणार होती त्या दिवशी, तर रात्री 1 वाजेपर्यंत लिस्ट लागलीच नाही. लिस्ट लागली रात्री 2 वाजता. मी वाट बघून बघून झोपून गेले होते, पण माझे मम्मी पप्पा दोघेही जागे होते लिस्ट लागेपर्यंत. त्यांनी मला उठवलं, मला सांगितलं तुला पुण्याचं कॉलेज तुला मिळालेलं आहे. खूप जास्त आनंद झाला होता.
इतर भावंड, एक बहीण दोन भाऊ आहेत. काय
युनिव्हर्सिटीला MSc झाली ती, त्याच्यानंतर ती सेट क्वालिफाईड आहे आणि आता सरळ सेवा भरती परीक्षेमधून ती आता सांख्यिकी अन्वेषक या पदावरती लातूर येथे तिची निवड झालेली आहे. आणि माझा जो लहान भाऊ आहे त्याचं MBBSचं फायनल इयर संपलेलं आहे, आता इंटर्नशिप सुरू होईल, तो JJ hospital मुंबईला आहे. आणि माझा जो सर्वात छोटा भाऊ आहे त्यांनी BHMS first इयरला तो JJ Magdum Jaysingpur येथे आहे.
ग्रामीण भागातून खरं तर तुम्ही हे यश संपादन केलेलं आहे. इतर
माझ्याच्याने होईल का, पण त्यांनी माझा आत्मविश्वास वाढवला, मी परत तयारी केली आणि मी झाले. फक्त मला एवढं सांगायचं आहे की पॅरेंट्स डिसिजन कदाचित त्यांचं चुकू शकतो, पण त्यांचे जे इंटेन्शन्स असतात ते कधीच चुकीचे नसतात. ते नेहमी तुमच्यासाठी, त्यांना हेच वाटत असतं की आपण इथे आहो, आपली मुले अजून समोर गेली पाहिजेत, ह्याच दृष्टीने त्यांचे प्रयत्न असतात. तेव्हा तुम्ही आई वडिलांचंच ऐकत राहा आणि त्या दृष्टीने प्रयत्न करत राहा.
खरं तर गतवर्षीपूर्वी तुमच्या वडिलांचं निधन झालं आणि त्यानंतर तुमच्यावर मोठं संकट आलं, मात्र त्यानंतर यशस्वीरित्या बाहेर काढून आज तुम्ही दोघी भगिनी अधिकारी झाला.
हो, म्हणजे ते आवरणारच नाहीये मला हे सांगायचं झालं तर, की 9 ऑक्टोबर 2022ला माझ्या पप्पांची डेथ झाली सह्याद्री हॉस्पिटलमध्ये. त्याच्यानंतर मग म्हणजे जे आम्ही स्वतःला एकमेकांना आवरलं, म्हणजे हा खरं तर सर्वच खचून गेले होते, पण तरीसुद्धा एकमेकांना आम्ही सपोर्ट दिला. माझ्या आईने आम्हाला आवरलं, माझे आजोबा आहेत इथे, त्यांनी, माझे जे लहान भाऊ आहेत त्या दोघांनी मोठे होऊन आम्हा दोघींना समजवलं. ते आमच्या जणू पप्पा आम्हाला सांगतायत अशा रीतीने आमच्या पाठीमागे उभा राहिले आणि त्याच्यामुळेच खरं तर हा अभ्यास मी कंटिन्यू केला आणि इथेपर्यंत आले.
या ठिकाणी डॉक्टर तृप्ती मोरे यांचे आजोबा मानसिंग आढाव जे गुणवरे गावचे रहिवासी आहेत ते आपल्याशी उपलब्ध आहेत. बाबा, तुमची नात अधिकारी झालेली आहे, तुमच्या काय भावना आहेत?
हा, डायरेक्ट बोलायचं का?
हा, बोला.
बरं का, असं असं त्यांच्या आयुष्यात संकट आले, वडील अचानक वारले आणि त्यांचे खचीकरण झाल्यानंतर आम्ही जे त्यांना मार्गदर्शन केले, त्या मार्गदर्शनाचं पूर्ण व्यवस्था दोघींना मिळलं आणि दोघांना बी सुद्धा मुलं चिरंजीव आहे तर त्यांना सुद्धा ती संपूर्ण व्यस मिळू शकते.
तुमचं काय शिक्षण नेमकं?
माझं शिक्षण 8वी.
आठवी शिक्षण तुमचं?
हो, 8वी.
आणि तुमचं शिक्षण आठवी, तुमच्या मुलीचं काय शिक्षण नेमकं? किती तुम्हाला मुलं नेमकी?
एक मुलगा आणि तीन मुली. फक्त एक नंबर मुलीचं 10वी झालेलं आहे, बाकीच्यांचे शिक्षण 7वी, 6वी, 8वी यापर्यंतच झालेलं आहे.
ह्यांना इतकं शिक्षण दिलं, म्हणजे गुरुजींनी शिक्षण दिलं, मॅडम त्यांच्या पाठीमागं होत्या. तुमचं काय सांगणं असायचं नेमकं यांना?
अजून त्यांना जे आपल्या ग्रामीण भागात जी काय सल्ला जी द्यायची परिस्थिती होती माझी, ती मी देत होतो. काय?
एकाच वेळीस तुमच्या दोघी नाती अधिकारी झालेले आहेत, म्हणजे डॉक्टर तृप्ती ताई तर वैद्यकीय अधिकारी झालेले आहेत, सृष्टीताई पण तिकडे सांख्यिकी अन्वेषक झालेले आहेत. दोघींनी एकाच वेळेस यश संपादन केलं आहे. काय वाटते तुम्हाला?
त्यांच्या नशिबाने किंवा कर्तव्याने साथ दिली, त्यामुळे दोघी एकाच वेळेस सिलेक्ट झाल्या आरोग्य खात्यात. त्यामुळं आम्हाला सर्वांना समाधान वाटलं आणि म्हणून आम्ही भावना व्यक्त करतो.
धन्यवाद. या ठिकाणी डॉक्टर तृप्ती मोरे यांच्या आई वैशाली मोरे या ठिकाणी उपलब्ध आहेत. मॅडम, तुमच्या दोन्ही मुली अधिकारी झालेल्या आहेत, काय तुमच्या भावना आहेत?
आमच्या दोघांची खूप मनापासून इच्छा होती की आम्हाला चार मुलं, त्यामुळं इतर शिक्षकांना कसे दोनच मुलं असायची, पण आम्हाला चार मुलं आहेत ते असं कधीच आम्हाला वाटलं नाही की आम्हाला चार मुलं आहेत. आमची एकच इच्छा दोघांची होती की त्यांनी खूप खूप शिकावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं. माझी तर म्हणजे प्रत्येक मुलीच्या आईवडिलांना एकच सांगणं आहे की आपल्या स्वतःच्या मुलीला स्वतःच्या पायावर उभं केल्याशिवाय लग्न करू नये. ही माझी पहिल्यापासून इच्छा आहे. माझ्या दोन्ही भाच्या आहे, इथं माझ्यापाशी 7वीपर्यंत होत्या, त्यांना सुद्धा मी हेच सांगितलं की तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहिल्याशिवाय लग्न करू नका. आज सगळे म्हणजे भाच्या म्हणा, भाचं, मुलं सगळी अशी स्वतःच्या पायावर उभी आहेत.
इतकं उच्च दर्जाचं शिक्षण तुम्ही चारही मुलांना दिलेलं आहे.
तुमचं शिक्षण काय नेमकं?
माझं शिक्षण 10वी झाले. 10वी झालं की माझं लग्नच झालं. त्यामुळं पण मला म्हणजे मला असं वाटायचं की मला शिक्षकच म्हणजे पती मिळावेत आणि माझी ती इच्छा खूप होती की शिक्षकाच्या घरात आपल्याला म्हणजे हे असं. मग मला असं वाटायला लागलं की माझं शिक्षण तर नाही पुढं होत झालं, पण माझ्या मुलांनी खूप शिकावं, खूप त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, खूप खूप शिकावं. सरांची माझी खूप इच्छा होती की त्यांनी असं इतकं अधिकारी मोठे व्हावं की असं सरांचं फक्त असं व्हायला नको होतं. अचानक जाण्यानं खूप खूप दुःख झाले, पण सरांनी स्वतः
तुमचं काय नेमकं सांगणं काय असायचं? तुमच्या मुलींना सांगणं काय असायचं, मुलांना काय सांगणं असायचं नेमकं?
अभ्यास करा, कसलंच म्हणजे टेन्शन घेऊ नका कशाचं. कधी सरांनी मुलांना जाणवू दिलं नाही की आपण म्हणजे आपण इतकं हे म्हणजे सरांना त्रास होतोय. सरांनी मुलांच्या शिक्षणासाठी स्वतःच पूर्ण स्वतःला म्हणजे त्यांच्या ह्याच्या
चार मुलांना इतक्या उच्च दर्जाचे शिक्षण देत असताना आणि कुटुंब चालवत असताना तुम्ही खंबीरपणे सरांच्या पाठीमागे उभा राहिला.
हो.
आणि त्यामुळे खरं तर हे संपादन केलं इतकं मोठं तुम्ही. मुली वगैरे तुमच्या दोन्ही अधिकारी झाल्या, मुली असतील मुलं असतील, तुम्हाला मदत करायचे का?
हो.
घरकामात, शेती कामात मदत करायचे का?
सगळं सगळं माझ्या चारही मुलांना रानातली कामं येतात, घरची कामं येतात. आमच्याबरोबर आम्ही दोघे शेतीची कामे करायचे. सर आणि मी सुट्टी दिवशी रानात, मी तर रोजच रानात जायची, पण मुलं पण सुट्टी दिवशी रानात आम्ही सगळे जायचो. सगळी कामं मुलांना येतात.
यांना एवढं शिक्षण देत असताना गुरुजींचं तुम्हाला काय सांगणं असायचं नेमकं? ह्यांना म्हणजे पाठबळ देताना कसं तुम्ही म्हणजे का अभ्यासाचं मॅनेजमेंट करताना कसं नेमकं सांगायचं त्यांना?
मुलांना ते म्हणजे आमचं घर म्हणजे शाळाच होती. असं घरात वातावरण सगळे शाळेचंच होतं आमचं पहिल्यापासूनच. त्यामुळं मुलांना कसं असं सरांचं एकच सांगणं की तुम्ही अभ्यास करा म्हणजे भरपूर. मुलांचं दुसरं कुठलंच असं काही नव्हतं की असं कुठं बाहेर जाणं काही नाही.
खरं तर अधिकाऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं तुमच्या माहेराला, गुणवरेला, ज्या गावात आता जवळपास 100 अधिकारी झाले आहेत. ते आदर्श बघून तुम्ही इकडे अधिकारी घडवायचं ठरवलं होतं का?
हो, तसं पण वाटायचं, कारण आपण जिथे शिकलो, माझी थोरली मुलगी तिथं 5वी 6वी 7वीला गुणवरे हायस्कूलला होती. तिथं पण असं म्हणजे वाटायचं ना की आपण पण पुढं शिकावं, आपल्या मुलांनी पण शिकावं. तिथील सगळ्यांचं म्हणजे त्यांचे पण असं हे होतं.
खरं तर 4 मुलांचं शिक्षण चालू असताना गेल्या वर्षी गुरुजींचं निधन झालं. मोठं दुःखाचा डोंगर तुमच्या कुटुंबावरती या ठिकाणी आला. त्यातून बाहेर पडताना मॅडम कोणी कोणी आधार दिला नेमका?
माझे आई वडील, भाऊ बहीण, दीर, म्हणजे सासूबाई, ताई.
इतक्या मोठ्या धक्क्यातून बाहेर पडणं खूप अवघड होतं.
खूप अवघड होतं. ताई, दादा असतील, सगळे सर्व नातेवाईक, गावातील सर्व खूप खूप सगळ्यांनी म्हणजे आधार दिला इतका की पाठीशी उभे राहिले माझ्या. 1.5 वर्ष झालं मग असं सगळ्यांनी इतकं सहकार्य केलं की खूपच.
ग्रामीण भागामध्ये अनेक विद्यार्थी अभ्यास करत असतात. तुम्ही चार उच्च दर्जाची मुलं घडवलीत. इतर पालकांसाठी तुम्ही काय सांगाल नेमकं?
माझं एकच सांगणं आहे की पैसा म्हणजे सर्व काही नसतं. मुलांना शिकवणं, मुलांच्यात जिद्द निर्माण करणं, त्यांना वेळोवेळी सांगणं, काहीतरी म्हणजे आपल्याला करायचं आहे समाजासाठी म्हणा किंवा स्वतः शिकायचं आहे खूप, शिकल्याशिवाय आपली प्रगती नाही. मुलींना तर माझं एकच सांगणं की प्रत्येक मुलीनं स्वतःच्या पायावर उभं राहावं, खूप खूप शिकावं आणि असं म्हणजे इतकं हे करावं की असं आपली मान उंचवली पाहिजे आपल्या आईवडिलांची, इतकंच त्यांनी शिकावं असं मला वाटतं.
खरं तर जावलीसारख्या ग्रामीण भागामध्ये एक प्राथमिक शिक्षक असताना आपल्या चारही मुलांना उच्च आणि दर्जेदार शिक्षण देऊन यामध्ये डॉक्टर तृप्ती मोरे या MBBS आहेत. अश्वजित मोरे हे MBBS आता त्यांचे पूर्ण झालेले आहेत. सगळ्यात थोरल्या कन्या सृष्टी मोरे या आता सांख्यिकी अधिकारी लातूर या ठिकाणी झालेत आणि चौथा मुलगा यशराज हा BMSचं शिक्षण घेतोय. एका सामान्य कुटुंबामध्ये जन्म घेतलेल्या आदर्श शिक्षक शिवाजीराव मोरे यांनी त्यांचा खरं तर फलटण येथील माडराजे शेती विद्यालयात इयत्ता 10वीच्या वर्गात पहिला क्रमांक आला होता. वडील गवंडी काम करत असताना त्या परिस्थितीवर मात देऊन त्यांनी खडतर परिस्थितीवर मात देऊन त्यांनी शिक्षण घेतलं आणि आपल्या मुलांना दर्जेदार शिक्षण देऊन आज या ठिकाणी त्यांच्या दोन मुली, ज्या थोरल्या दोन्ही मुली, एकाच आठवड्यात दोघींची अधिकारीपदी निवड झाली आहे. यामध्ये डॉक्टर तृप्ती शिवाजीराव मोरे यांची बरड प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी निवड झाली आहे आणि दुसऱ्या कन्या सृष्टी मोरे यांची लातूर आरोग्य विभागात सांख्यिकी अन्वेषक म्हणून या ठिकाणी निवड झाली आहे. आज आपल्या समेत डॉक्टर तृप्ती मोरे या होत्या. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी जावली.